जालना विधानसभा मतदारसंघात अर्जुन खोतकर यांना विजयी करण्याचा निर्धार. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात लोकाशा टीव्ही. जालना विधानसभा मतदारसंघात अर्जुन खोतकर यांना विजयी करण्याचा निर्धार केलाय अशी प्रतिक्रिया भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. जालन्यात आयोजित भाजप कार्यकर्ता मेळाव्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. राज्यात पुन्हा भाजपा आणि शिवसेना युतीचं सरकार आणण्याचं आहे असं दानवे म्हणालेत. राज्यात भाजप सेना युतीच्या एकशे पंच्याऐंशी ते एकशे ऐंशी जागा निवडून येतील असा विश्वास देखील दानवे यांनी व्यक्त केलाय. विरोधकांनी दोनशे पारचा दावा केला नाही तर ते पंचवीस किंवा तीस जागांच्या पुढे जाणार नाहीत असं दानवे म्हणालेत. पंचवीस किंवा तीस जागांच्या पुढे जाण्यासाठी दोनशे पारचा दावा विरोधक करतायत असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. नक्की रावसाहेब दानवे काय म्हणालेत बघूयात.
आज भारतीय जनता पार्टी शिवसेना जालन्याचा एक संयुक्त मेळावा आहे. तो मेळावा आताच पार पडला. आज दिवसभर व्यस्त कार्यक्रम होते. मी उत्तर महाराष्ट्रामधून आत्ता युतीची सभा नेवाशाची घेऊन आलो आणि अर्जुनराव खोतकर, मी आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांनी एक निर्धार केला की ही लढाई जी आहे ही उमेदवारातली लढाई नाही, ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा प्रकारची लढाई आहे.
चला, अभिनंदन करायचं ॲडव्हान्स.
आणि आमचा जो पार्टीचा नियम आहे त्या पद्धतीप्रमाणे आम्ही विचाराच्या पलीकडे न जाता जो काही विचारधारा आहे आमची त्या विचारधारेप्रमाणे आम्ही दोघं एकत्र आहे. आमच्या दोन्ही पार्ट्यांचे कार्यकर्ते एकत्र आहे आणि आम्ही पूर्णपणाने निर्धार केलेला आहे या मतदारसंघामध्ये अर्जुन खोतकरला विजयी करायचं आहे आणि या राज्यात पुन्हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार आणायचं आहे.
दादा, अवघे तीन दिवस बाकी आहे प्रचार संपायला. कशा प्रकारचं वातावरण आहे? तुम्ही राज्य फिरता.
मी राज्याचा दौरा केला. भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी जागा निवडून येतील अशा प्रकारची स्थिती आत्ता सध्या महाराष्ट्रात आहे.
विरोधक देखील दावा करताय की आम्ही दोनशे पार यावेळेस जाऊ.
मला असं वाटतं की विरोधकांनी जर असा प्रकारचा दावा नाही केला तर पंचवीस तीस शिवाय ते पुढे जाणार नाही आणि त्यामुळे त्यांना पंचवीस तीसपेक्षा पुढे जाण्यासाठी अशा प्रकारचा दावा विरोधक करतायत. ओके.